धन, ऐश्वर्य, सौभाग्य, आकर्षण, प्रेम आणि वैभव देणाऱ्या शुक्राची कृपा असलेल्या व्यक्तीला जीवनात कधीही आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. माणूस सर्व सुखसोयीचा उपभोग घेतो आणि संपत्ती आयुष्यभर वाढत राहते. ज्योतिषशास्त्रानुसार नक्षत्र आणि राशीतील बदलावाचा बारा राशीपैकी काही राशींच्या लोकांवर चांगला किंवा वाईट परिणाम होऊ शकतो. येत्या काही दिवसातच धनाचा कारक शुक्र आपल्या नक्षत्रात बदल करणार आहे, ज्यामुळे तीन राशींचे नशीब चमकू शकते. तर चला जाणून घेऊया कुठल्या आहेत त्या राशी, की शुक्र कोणत्या नक्षत्रात प्रवेश करेल आणि कोणत्या राशींना त्याचा फायदा होईल. दोन सप्टेंबर रोजी शुक्र नक्षत्र बदलणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी शुक्र नक्षत्र मध्ये बदल होईल. या काळात शुक्र सत्तावीस नक्षत्रांपैकी तेराव्या नक्षत्रात म्हणजेच हस्त नक्षत्रात प्रवेश करेल. यानंतर तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्र पुन्हा आपले नक्षत्र बदलेल आणि त्यावेळी पहाटे तीन वाजता चित्रा नक्षत्रात शुक्र आपले नक्षत्र बदलेल. तर पहिली आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना हस्त नक्षत्रात शुक्राच्या प्रभावामुळे फायदा होईल. जीवनात यश मिळण्याच्या संधी मिळतील. आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. नोकरदारांना बढती मिळेल आणि व्यवसाय असेल त्यांना व्यवसायात यश मिळेल. यशो आरामाचा लाभ मिळण्यासोबतच तुमची वाईट कामही सुधारतील. हस्त नक्षत्रात प्रवेश करणारा शुक्र तुमच्यासाठी चांगला राहील. मित्रासोबतच चांगला वेळ घालवू शकाल आणि तुमचे एखादे काम अडकलेलं असेल तर ते लवकरच पूर्ण होईल. तुमच्यावर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असेल. समाजात मानसन्मान वाढेल. आर्थिक संकटातून दिलासा मिळेल. आता तिसरी रास आहे ती मकर. शुक्र राशीच्या बदलावामुळे मकर राशीच्या लोकांना यश मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतील. आगामी काळात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. पैशाच्या समस्यांमुळे आराम मिळेल. येथे दिलेली माहिती ज्योतिषशास्त्रावरील विश्वासावर आधारित आहे आणि ती केवळ माहितीसाठी दिली जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.